भूमिका काय असणार? एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहेत आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करेन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातनं योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चालचरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी कायमस्वरूपी म्हणत होतो की ह्या ड्रग्ज प्रकरणाला कुणी पाठीशी घातलं, कोण फोफावलं, मला वाटतं त्याचे खरे सूत्रधार हे राणा पाटीलच आहेत, हे त्या ठिकाणी अधोरेखित होते.
आता नगर परिषद निवडणुकीचा सगळा रण.